नाशिक पिंपळगाव टोलनाक्यावर रिपाईच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. महामार्गाच्या कडेला द्राक्ष विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना हटविण्यात आल्यामुळे रिपाईच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलंय. महामार्ग प्रशासनाने अतिक्रमणाचं कारण देत द्राक्ष विक्री करणाऱ्यांना हटवलं असल्यामुळे अनेक जण बेरोजगार झाले. द्राक्ष विक्री करणाऱ्यांना जागा मिळावी, टोलनाक्यावर नागरिकांची होणारी कुचंबणा थांबवावी आदी मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीने टोल नाक्यावर आंदोलन केलंय. टोलनाका परिसरात फळ विक्रेते, चहा पान स्टॉल व टपऱ्यांना परवानगी देण्यात यावी, रस्त्याच्या कडेला द्राक्ष विक्रेत्यांना द्राक्ष विक्रीसाठी जागा मिळावी इत्यादी मागण्या यावेळी करण्यात आल्या. टोल प्रशासनाने मागण्या मान्य कराव्या अन्यथा खुर्च्या खाली कराव्या अशीही घोषणाबाजी यावेळी आंदोलकांकडून करण्यात आली.
पार्टी ऑफ इंडियाचा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
बेदाण्या व्यावसायिकांना जागा मिळाली पाहिजे.
रवींद्र जाधव, आरपीआयचे तालुका अध्यक्ष महेंद्र साळवे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. यावेळी प्रदीप विनोद शिंदे, चंदन सुरळकर, शशी जाधव, प्रमोद शिंदे, संदेश गांगुर्डे, भारत गांगुर्डे, बाळासाहेब चोहळे, संदीप कुऱ्हाडे, सुरेश डांगळे, प्रदीप पगारे, अजय शेजूळ, अशोक बागुल, मनीषा पवार, मनीषा मसदे, राधा क्षीरसागर, शीला जाधव, राजनंदिनी आहिरे, संदीप साबळे, संगीता पवार, वनिता काळे, संगीता गायकवाड, वर्षा बोरसे, वनिता जाधव, वृषाली शेलार, निर्मला गायकवाड, सुभाष निर्भवणे, कमलेश डांगळे, विनोद गायकवाड, माया मोहिते आदी उपस्थित होते. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पिंपळगाव टोल नाक्यावर द्राक्ष व्यावसायिकांना जागा देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले.
या ठिकाणी पिंपळगाव टोल प्लाझा या प्लाझाच्या अंतर्गत येणारा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरील गरीब, दलित, अल्पसंख्याक आणि आदिवासी बांधवांनी बेदाणा प्रक्रिया त्या ठिकाणी उद्योग म्हणून व्यवसाय सुरू केलेला आहे. त्या व्यवसायाची टोल प्रशासनाला कुठल्या प्रकारची अडचण नाही, मात्र टोल प्रशासनाने त्या लोकांना घराचं बेघर करून त्यांचा बेदाणा उठवण्यासाठी खूप प्रयत्न चालू केले. त्या ठिकाणी खड्डे खोदले आणि त्याचं अतिक्रमण त्या ठिकाणी काढण्याचा एक अड्डाच त्यांनी धरलेला आहे. तो त्या ठिकाणी ताबडतोब बेदाणा प्रक्रिया सुरू करावा असं आम्हाला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. त्याचप्रमाणे टोल प्रशासनाने या ठिकाणी येणाऱ्या ज्या काही स्थानिक गाड्या आहेत, त्या गाड्यांना सुद्धा या ठिकाणी अडवलं जातं, तेही त्या ठिकाणी थांबवण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न करावेत अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. आणि आमचे तालुकाध्यक्ष महेंद्रजी साळवे असतील, प्रदीपलाल गांगुर्डे असतील, संजय गायकवाड असतील, हे ज्या ज्या वेळेस टोल प्रशासनामध्ये येतात त्यावेळेस त्यांच्याशी माणुसकीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांची वागणूक टोल प्रशासनाने द्यावी अशी आम्ही या ठिकाणी विनंती करतो. टोलच्या विरोधामध्ये आमचा हा मोर्चा अजिबात नाही, हा शासनाच्या विरोधातला मोर्चा आहे आणि शासनाने यामध्ये गंभीर दखल घ्यावी. टोल प्रशासनाने आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाकडे सुपूर्द कराव्यात अशी आम्ही या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.
आपल्या मागण्या मान्य न झाल्यास पुढील पाऊल काय असेल?
हा आमचा इशारा आंदोलन आहे, हा फक्त सौम्य स्वरूपाचा झटका आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. यानंतर आम्ही टोल बंद करण्यासाठी जे आंदोलन इतर संघटना घेत असतात, आम्ही सातत्याने शिवफुले शाहू आंबेडकर विचाराचे माणसं आहोत आणि म्हणून या ठिकाणी आम्ही कायदा हातात न घेता सनदशीर आणि कायदेशीर मार्गाने पोलिसांच्या परवानगी घेऊन आम्ही आंदोलन करत असतो. मात्र यानंतर जर यावरती कुठल्या पद्धतीची कारवाई झाली नाही तर आम्ही हा टोल बंद केल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समिती आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने आपल्याला या ठिकाणी इशारा देत आहोत.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, पिंपळगाव, नाशिक.